आज मी घेऊन आले मुलांचा फेवरेट एकदम हेल्दी आणि टेस्टी असा गुळ खजूरचा केक. यात ना मैदा ना साखर, फक्त गव्हाचं पीठ, गूळ आणि खजूर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा केक आपण कढईत बनवणार आहोत. बनवायला खूप सहज, सोपा, चवीला अप्रतिम असा तयार होतो. सगळ्या स्टेप नीट फॉलो केल्या की अगदी परफेक्ट असा केक आपला तयार होणार आहे. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी परफेक्ट मेजरमेंटसह आजची रेसिपी मी शेअर केली, त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळे मापं मी मेजरमेंट कपने मोजून घेतलेले आणि वजनी प्रमाण देखील तुम्हाला मी सांगणार आहे. आता या ठिकाणी अर्धा कप एवढा गूळ बारीक चुरून घेतला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 100 ग्रॅम एवढा गूळ आहे. आता नॉर्मल रूम टेम्परेचरचं 2 टेबलस्पून एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आता त्याला पुढे आपण गॅसवर गरम करणारच आहे. त्याच्या आधी आपल्याला पुढचे एक स्टेप करून घ्यायचे, म्हणजेच खजूर आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. 10 ते 12 एवढे खजूर मी बिया काढून असे बारीक छोटे छोटे पीस कट करून घेतले होते. असे छोटे पीस कट केले ना अतिशय चवीला रुचकर लागतात केकमध्ये, म्हणजे जे चेरीसारखे छान चवीला रुचकर लागतात. त्यामुळे शक्य तेवढे बारीक तुकडे कट करायचे आणि गरम पाण्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं पाणी टाकले, त्याच्यात भिजून ठेवायचं आणि झाकून ठेवायचं 10 मिनिटासाठी. म्हणजे ह्या 10 मिनिटात आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. आता गूळ बऱ्यापैकी मेल्ट होत आला आहे. आता याला आपल्याला गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला कुठला पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे गूळ पगडेपर्यंत. असं छान गूळ वितळला ना तर आपल्याला परफेक्ट असं हे गुळाचं सिरप तयार मिळेल. आता हे मी एका बाउलमध्ये गाळून घेतलेलं आहे, कारण गुळातला थोडाफार कचरा असेल ना तो निघेल. आता याला गाळून थोडं रूम टेम्परेचरला येईल ना एवढं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी साजूक तूप टाकले, त्याला मी मेल्ट करून घेतलं होतं आणि थोडं थंड केल्यानंतर मोजून घेतलं आहे. एकूण 5 टेबलस्पून एवढं मी साजूक तूप टाकले. तुम्ही हवं तर कुठलंही तेल वापरू शकता, पण तुपामुळे अप्रतिम चव येते आणि पौष्टिकपणा अजून वाढतो. आता 5 टेबलस्पून एवढं मी तूप टाकले आणि त्याला एखाद मिनटासाठी छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये 1/4 कप एवढं मी दही वापरले. हे दही वापरताना खूप ताजं असं असावं, आंबट नसावं. ताजं असल्यामुळे छान चवीला रुचकर हा टेस्टी असा केक तयार होणार आहे. आता तेल, गूळ आणि दही छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तेल एका बाजूला दिसता कामा नये. छान असं हे सिरप आपलं तयार झालं आहे. आता याला आपण बाजूला ठेवूया आणि याच्या जी पीठं वापरणार आहे ना ती आपण तयार करून घ्यायची. आता मी पीठ गाळून घेणार आहे, कारण सगळं सोडा वगैरे एकजीव झाला पाहिजे. आता 1 कप म्हणजेच 125 ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि रवा घेतला आहे 40 ग्रॅम. बारीक असा रवा घ्यायचा, जाड रवा जर घेतला ना तर त्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. बेकिंग पावडर घेतलं आहे 1 टीस्पून एवढं घेतलेलं आहे आणि बेकिंग सोडा 1/4 टीस्पून एवढं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं. असं गाळल्यामुळे पिठात एअर छान जाते आणि छान फ्लफी असा केक आपला तयार होतो आणि रव्यामुळे खूप स्पॉन्जी असा केक तयार होतो, त्यामुळे रवा जरूर वापरा. आता केकचं बॅटर तयार करायच्या आधी 2 स्टेप मी करून घेतल्यात. एक तर केकचं भांडं तयार करून घेतलं आणि दुसरं कढई प्रीहीट करायला ठेवली.
आता कुकरच्या डब्याला मी तेल लावून याला कोट करून घेतले. तुम्ही हवं तर बटर पेपर वापरू शकता. आता गव्हाचं पीठ टाकून याला छान कोट करून घेतले आणि छान टॅप करून घेतले. टॅप केल्यामुळे एक्स्ट्राचं पीठ हे निघतं आणि परफेक्ट असं केकचं टीन आपलं तयार होतं. तुम्ही हवं तर वाटी किंवा कप घेऊ शकता. वाटीमध्ये देखील खूप सुंदर असे हे केक कढईमध्ये बेक तयार होतात. आता केकचा भांडा आपलं तयार झालं आहे. आता कढई देखील प्रीहीट करायला ठेवली. माझी खराब कढई आहे ना, जी रेग्युलर मी केकसाठी वापरते ती घेतली. तुम्ही हवं तर कुकर वगैरे वापरू शकता. आता हे मीठ मी रेग्युलर वापरते म्हणून तुम्हाला काळपट दिसते. वापर झाला की त्याला ठेवून द्यायचं आणि पुढच्या वेळेस केकसाठी तेच मीठ वापरायचं. असं मीठ वापरल्यामुळे टेम्परेचर मेंटेन होतं आणि छान केक आपला तयार होतो आणि कढई किंवा कुकर हा देखील खराब होत नाही. आता मोठ्या गॅसवरती याला झाकून मी प्रीहीट करायला ठेवले. 10 मिनिटासाठी कुकर प्रीहीट होईपर्यंत इथे साहित्य तयार करून घेतले. आता गुळाच्या सिरपमध्ये मी 2 चमचे चॉप केलेले असे बदाम टाकलेले. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण जरूर टाका, टेस्ट अजून वाढते. आणि भिजत घातलेले खजूर मी टाकलेले, छान मऊ झालेत ते. आता 1/4 टीस्पून एवढी मी जायफळ पूड टाकलेली आणि विलायची पूड टाकली अर्धा टीस्पून. आता तुम्हाला जर दालचिनी पावडर आवडत असेल ना तर ती देखील 1/4 टीस्पून तुम्ही वापरू शकता, पण या ठिकाणी मी नाही वापरते. फक्त जायफळ पूड टाकली 1/4 टीस्पून आणि हिरवी वेलची पूड टाकली मी अर्धा टीस्पून. छान मिक्स करून घेतलं 1 मिनिटासाठी आणि मग त्याच्यामध्ये तयार केलेलं पीठ आपलं टाकलं. आता याच्यापुढे आपल्याला पटपट असा हात चालवायचा आहे, कारण सोडा ॲक्टिव्ह असेपर्यंत आपल्याला बेक करायला ठेवायचं आहे. आता गुळाच्या पानामध्ये हे पीठ टाकून ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपलं पीठ तयार झालं. आता पुढचं मी दूध वापरणार याला भिजवण्यासाठी. आता कितपत दूध लागतंय ना ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आता एकाच दिशेने कट अँड फोल्डमध्ये हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. खूप पटपट असा हात चालवायचा आहे आणि परफेक्ट बॅटर असं तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध टाकायचं आहे, अगदी 2-2 टेबलस्पून एवढं दूध टाकून मी हे बॅटर भिजवले, कारण आपल्याला दूध कमी लागतं आहे, कारण आपण खजूरमध्ये देखील पाणी टाकलं होतं आणि गुळामध्ये देखील पाणी टाकलं होतं. जर त्या स्टेजला आपण पाणी नाही वापरलं ना तर दूध आपल्याला जास्तीचं लागू शकतं. आता एकूण सगळं दूध मला पाव कप एवढं दूध लागलेलं आहे आणि असं रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये एवढं परफेक्ट असं हे बॅटर तयार झालं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका, म्हणजे शिजायला जास्त वेळ जाणार आहे. आता परफेक्ट बॅटर तयार झाले. केक टीनमध्ये मी हे मिश्रण ओतून घेतलं आणि छान टॅप करून घेतलं. असं टॅप केल्यामुळे त्यातली एअर जाते आणि असा फुगवटा असलेला केक आपला तयार होत नाही, परफेक्ट असा केक तयार होतो. आता त्याच्यावरती गार्निशिंगसाठी मी बदामाचे काप टाकलेले आहेत आणि बेक करण्यासाठी ठेवते. आता बेक करताना सुरुवातीला मी हाय फ्लेमवरती 5 मिनटं आणि नंतर मीडियम टू लो फ्लेमवरती 40 मिनटापर्यंत बेक केला आहे. अधूनमधून अजिबात त्याला उघडून बघायचा नाही, 40 मिनटानंतरच आपण चेक करायचा. आता तुम्ही पाहू शकता 40 मिनटानंतर मी चेक केला, थोडा आतमध्ये ओलसर वाटतोय आणि नंतर परत 10 मिनटासाठी लो फ्लेमवरती मी बेक केला. म्हणजे एकूण सुरुवातीला 5 मिनटं हाय फ्लेम आणि 50 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती असा बेक केला.
आता चाकू किंवा टूथपिक अशी टाकून बघायची, ती कोरडी आली ना तर परफेक्ट आपला केक बेक झाला आहे हे लक्षात येतं. आता याला मी कढईमधून बाहेर काढला आहे आणि गार करण्यासाठी ठेवला आहे. आता गार करताना त्याला असंच न ठेवता त्याच्यावरती कॉटनचं कापड असं टाकून द्यायचं, म्हणजे छान वरचं कवर आहे ना छान मऊ असं राहतं आणि परफेक्ट पूर्ण गार झाल्यावर मगच आपण मोल्ड करायचा. जर गरम असताना आपण याला काढला ना तर त्याचे तुकडे होण्याची शक्यता असते, म्हणजे असे रवे रवे होतात, त्यामुळे पूर्ण गार करून मग आपण मोल्ड करायचं त्याला. आता मी केक काढला आहे, तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा सुंदर रंगाचा आणि खूप फ्लफी असा केक तयार झाला आहे. अर्धं भांडं आपलं केकचं बॅटर होतं, पूर्ण फुल भरून असा केक तयार झाला आहे आणि वरती उंच असा फुगवटा देखील आला नाही, परफेक्ट असा फ्लॅट असा केक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता भांड्याला देखील अजिबात करपलेला नाही, म्हणजे परफेक्ट टायमिंगमध्ये आपण गॅस बंद केलेला आहे. हाताला देखील खूप सॉफ्ट असा हा केक लागतोय, असं दाबल्यानंतर खूप स्पंजी स्पंजी असा केक फील होतोय. खूप असं परफेक्ट असं त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये सगळी मापं अगदी मेजरमेंट परफेक्ट अशी घेतली होती आणि महत्त्वाचं म्हणजे खूप हेल्दी असा तयार झाला आहे, कारण याच्यात आपण गव्हाचं पीठ, गूळ आणि खजूर वापरला आहे. तुम्ही हवं तर कुठलाही सुकामेवा अजून तुम्ही जास्तीचा वापरू शकता आणि अजून याची हेल्थ वाढवू शकता. मुलांना जर ह्या पद्धतीचा गव्हाच्या पिठाचा आणि खजूरचा केक दिला ना, रोज जरी खाल्ला तरी आपण निर्धास्तपणे देऊ शकतो, कारण आपण घरीच हेल्दी पद्धतीने अगदी हेल्दी इन्ग्रेडियंट्स वापरून हा केक आपण तयार करतोय, त्यामुळे मुलं देखील आवडीने खातील. मुलांनाच काय, घरच्या सगळ्यांना अगदी फेवरेट होईल इतका चवीला रुचकर हा केक तयार होतो आणि खाताना अजिबात घशात असा दाटरल्यासारखा होत नाही. तुम्हाला त्याचे तुकडे देखील करून दाखवते मी, खूप स्पॉन्जी असा मऊ तुम्हाला फील होतोय, दिसतोच आहे. आणि तुकडे केल्यानंतर अजिबात त्याचा रवा होत नाही किंवा खाताना असा कोरडा कोरडा देखील वापरत नाही, कारण त्याच्यामध्ये जे आपण साजूक तूप वापरले 5 टेबलस्पून, अगदी परफेक्ट मेजरमेंटमध्ये आपण सगळं साहित्य वापरले, त्यामुळे परफेक्ट असा हा केक बनवून तयार झाला. तर असा कढईमध्ये खूप साधा सरळ सोपा गुळ खजूरचा हेल्दी केक आपण अगदी छान पद्धतीने तयार केला आहे. खूप सॉफ्ट, मॉइस आणि हेल्दी, यात साखर नाही, मैदा नाही, म्हणून हा केक मुलांना देखील आपण निर्धास्तपणे देऊ शकतो.
बनवायला खूप सोपा आणि झटपट तयार होतो. तुम्ही अगदी पहिल्याच प्रयत्नात देखील परफेक्ट हा केक तयार करू शकता.
तर तुम्ही ह्या पद्धतीने सगळ्या स्टेप फॉलो करून नक्की तयार करून बघा आणि कसा झाला ते मला देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Smitus Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.